यवतमाळ जिल्ह्यात आजपासून पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर यवतमाळ जिल्हा पोलीस दलात 161 नवीन कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया आजपासून सुरू होत आहे. या भरती प्रक्रियेत शारीरिक चाचण्यांना बुधवारी पहाटे 4 वाजतापासून यवतमाळ येथील पोलीस कवायत मैदानावर प्रारंभ होणार आहे. भरती प्रक्रिया पारदर्शक, सुरक्षित आणि सुरळीत पार पडावी यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने कंबर कसली असून यासाठी सुमारे 450 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची ड्युटी तैनात करण्यात आली आहे. मंगळवारी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी स्वतः मैदानावरील व्यवस्थेची पाहणी करत तयारीचा आढावा घेतला. यवतमाळ जिल्हा पोलीस दलात पोलीस शिपाई संवर्गातील 150 पदे व बॅट्समन संवर्गातील 11 पदांची भरती होणार आहे. पोलीस शिपाई पदासाठी एकूण 12,000पेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले असून त्यात 8,000पेक्षा जास्त पुरुष व 2,000पेक्षा जास्त महिलांचा समावेश आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी संपूर्ण बंदोबस्ताची रंगीन तालीम घेतली. भरती प्रक्रियेत RFID सह आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत असून संपूर्ण प्रक्रिया व्हिडिओ चित्रीकरणासह पारदर्शकपणे पार पडणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी कोणत्याही अफवा किंवा भूलपातांना बळी पडू नये असे आवाहन जिल्हा पोलीस प्रशासनाने केले आहे. ही माहिती यवतमाळ येथून RN न्यूजचे प्रतिनिधी शाकीर अहमद यांनी दिली.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये 150 पोलीस कॉन्स्टेबल आणि 11 पोलीस बँड्समॅनसाठी भरती प्रक्रिया चालू झालेली आहे. हे 161 यांच्यासाठी टोटल 13,780 अशा उमेदवारांचा अर्ज आलेला आहे. आपण तुम्ही बघितलं तरी टोटल पोलीस अराउंड 80 अधिकारी आणि 400 पोलीस अंमलदारांचा आपण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आणि पूर्ण पोलीस भरती प्रक्रिया टेक्नॉलॉजी वापर करून CCTVच्या नियंत्रणाखाली आपण राबवत आहे. आपण खास करून 100 मीटर आणि 1600 मीटरसाठी RFIDच्या यंत्रणा वापरण्यात करण्यात येत आहे. आणि माझ्या सर्व उमेदवारांना आवाहन आहे की तुम्ही तुमच्या कष्ट आणि तुमच्या परफॉर्मन्सवर तुम्ही भरोसा ठेवा. कोणी तुम्हाला अफवा फसवले की तुम्हाला आम्ही नोकरी करून देतो, असं कोणी करू शकत नाही आहे, होणार पण नाही आहे. आणि जसं जो अफवा फसवतात, असं कोणी तुम्हाला चिटिंग करतात, 100% मी त्यांच्यावर गुन्हा दाखल पण कारवाई करणार आहे.